नमस्कार मित्रांनो, मीराच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रव्यापासून अतिशय टेस्टी असा ढोकळा. इथं मी घेतला आहे एक वाटी रवा, एका भांड्यामध्ये काढून घेतला आहे. त्याच वाटीने मोजून एक वाटी दही घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला आंबट आवडत असेल तर आंबट दही घ्या, नाहीतर मग तुम्ही फ्रेश दही घेऊ शकता. ह्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी आपल्याला. आता छान असं आपण चम्मचनंही मिक्स करून घेऊया. त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे आपल्याला. बॅटरमध्ये घालून घेऊया पाणी. आता घालूया मीठ चवीपुरतं, मिक्स करून घेऊया. आता यामध्ये घालूया अद्रक थोडीशी खिसलेली, मिक्स करून ह्याला दहा मिनिट आपण फुलू देऊया. इथं ढोकळा बनवण्यासाठी मी हा डब्बा घेतला आहे. ह्याला छान असं तेल आपण साईडने सर्व साई बाजूने लावून घेऊया. तुम्ही हवा असेल तर कढईमध्ये व्यवस्थित बसणारं प्लेटही घेऊ शकता. छान असं तेलाने क्रेस केलं आहे आपण. आता आपलं पीठ पण दहा मिनिट छान भिजून झाले. पिठाची कंसिस्टन्सी अशी आहे, हे बघा ह्याप्रमाणे सुजी आहे. सुजी चांगलं पाणी पितं, त्यामुळे थोडंसं पाणी घालून घेऊया अजून. आणि अर्धा चमचा मी इनो घालत आहे. आता याला छान मिक्स करायचं आहे आणि डब्यामध्ये घालून घेऊया आपण जे तेल लावून घेतला होता त्या डब्याला. बॅटर आपण आता डब्यामध्ये घालून घेतलेला आहे. वरतून घालूया यावर चिली फ्लेक्स थोडंसं हलकंसं असं, आणि खूप छान दिसतो ढोकळा. तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर नका घालू. मी इकडं कढईमध्ये पाणी ठेवलं आहे, त्यामध्ये एक भांडं ठेवलं आहे असं आणि त्यावरती हे डब्बा ठेवून घेते. पाणी छान गरम करून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवूया. आता यावर झाकण ठेवून आपल्याला दहा मिनिटं छान वाफवून घ्यायचा आहे आपला ढोकळा. झाकण असं ठेवायचं की ज्या झाकणातून वाफ जात नाही, कढईवर व्यवस्थित बसतं असं. नाहीतर मग तुमच्याकडे ढोकळ्याचं स्टँड असेल तर तुम्ही त्यामध्ये पण बनवू शकता. आता याला आपण दहा मिनिटं असंच झाकून ठेवणार आहोत. त्याबरोबर खाण्यासाठी वाटत आहोत आपण हिरवी चटणी. त्यासाठी घेतली आहे मी खूप सारी कोथिंबीर, हिरवी मिरची. तिखट तुम्हाला जसं हवं असेल तसं तुम्ही घालू शकता. आता यामध्ये घालून घेऊया मीठ. यामध्ये घातलं आहे मीठ. यामध्ये घालून घेऊया एका लिंबाचा रस.
दोन लसणाच्या पाकळ्या. तुम्ही लसण खात असाल तर घालू शकता, नसल खात तर काही हरकत नाही. आता आपण ह्याला वाटून घेऊया. चटणी आता आपली वाटून झाली. हे बघा, छान अशी चटपटीत हिरवी चटणी वाटून तयार केली आहे. आता आपण ढोकळा चेक करूया आपला. ढोकळ्यावरचं झाकण मी आत्ताच काढले. आता बघूया आपण ढोकळा झालाय का. ढोकळा झालाय आपला. आता आपण हे बाहेर काढून घेऊया, थंड करून घेऊया. ढोकळ्यावर तडका घालण्यासाठी मी इथे घेतली आहे छोटीशी कढई. त्यामध्ये एक चमचा तेल घातलंय. त्यामध्ये घालून घेऊया मोहरी. मोहरी तडतडू देऊया चांगली. आपली मोहरी छानपैकी चटकली आहे. त्यामध्ये घालणार आहे मी हिरवी मिरची, थोडासा कढीपत्ता. आता ही आपण फोडणी ढोकळ्यावर घालून घेऊया. आता आपला ढोकळा पण छानपैकी थंड झाला आहे. आता आपण ही चाकूच्या साहाय्याने असे साईडने कडा सोडवून घेऊया ह्याच्या चारूही बाजूने, आणि आपण ह्याला ताटामध्ये पलटी मारून काढून घेऊया ह्या प्रकारे. छानपैकी ताटामध्ये आपण काढून घेतलाय. ह्याला आता आपण पलटी मारून घेऊया असा. किती छान दिसतोय बघा. एकदम आपल्या ढोकळ्याला स्पंज आलेला आहे, छानपैकी जाळी पडलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण तयार केलेला तडका यावर घालून घेऊया. पसरवून घ्यायचंय व्यवस्थित. छान असा तडका आपण ढोकळ्यावर घालून घेतलाय. आता कट करून घेऊया आपण ढोकळा. हवे त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. हा बघा, आपला छान असा ढोकळा कट करून झाला आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही किती छान याला जाळी पडले, एकदम स्पॉन्जी झाला आहे. आता याच्यामध्ये चटणी बरोबर तुम्ही खाऊ शकता. झटपट बनणारा नाश्ता आहे, अगदी दहा मिनिटात बनतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.